हा याला काय करावं काय कळानाच राव. काम ना धंदा आणि दुष्काळात तेरावा महिना, वरून लग्न बी व्हायनात. नुसतं असं सांडचं सांड झालोय पंचवीस पंचवीसचे, असं बसावं लागतंय झाड धरून कोपऱ्याला. लय अवघड झालंय. काहीच नाही बरं, काय करावं तर पैसा ना पाणी, आणि लग्न करावं तर तोंड लावड्यावानी. लय अवघड झालंय बुवा. आला फोन, कुणाचा आलाय काय नव्हता. या कंपनीला एक काम धंदे नाहीत राव, सारखे फोन लावित. तेव नाही ते तेव, तेव नाही ते तेव, तेव नाही ते तेव. आता त्यांना मी भेटलोय, लावला मला फोन. जाऊ दे, उचलतो म्हणतात तरी काय बघू आपण. हॅलो सर, हा बोला ना.
नमस्कार सर, गुड मॉर्निंग.
हा गुड मॉर्निंग सर, बोला बोला.
सर, आपल्याला तीन लाखापर्यंत लोन भेटणार आहे.
सर मला तीन लाख रुपये भेटणार आहे? हायला सर, तुम्ही तर इतक्या आनंदाची बातमी सांगितली मला, काय सांगू सर. एक तर पैसा ना पाणी आणि आमचे तोंड पण लावड्यावानी. आता तीन लाख रुपये दिलेत ना सर तुम्ही, तुम्ही देताय ना आम्हाला, फुकट कोण द्यायला मोकळे? टपक्यास लग्न करून टाकतो उद्याच. हा पोरगी बघा म्हणतो कोणाला तरी, नाही तर घरच्यांनाच म्हणतो कोणाला तरी पोरगी बघा आणि टाकतो लग्न करून. सर तुम्ही तीन लाख रुपये देताय म्हणले हो, काय अडचण आहे?
सर, पण आपल्याला तेरा हजार रुपये महिना येईल.
किती हजार रुपये महिना आहे? तेरा हजार रुपये. आणि मी कुठं म्हणलो सर की मला तीन लाख रुपये द्या म्हणून? माझ्याकडे पैसेच नाहीत, तेरा हजार रुपये मी भरणारच नाही. नाही ना सर, पैसेच नाहीत.
सर, आम्ही प्रत्येकाला लोन नाही देत. तुमचं सिबिल चांगलं असल्यामुळे आम्ही तुम्हालाही लोन देतो आहे.
मग त्यांना द्या लोन, सगळ्यांना द्या लोन. हां मी नाही काय म्हणत सर, सगळ्यांना फुकट वाटून टाका. तुम्ही वाटत असाल तर त्याच्यात काय अडचण आहे सर? हां देऊन टाका त्यांना पण तीन लाख रुपये, मला द्या देता असले तर.
सर, तुमचं बोलणं अगदी चुकीचं आहे.
नाही ठेवा त्याच्या आईला ये ठेव.